बीड जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकासाठी सुवर्णसंधी, अनिल जगताप यांचे आयोजन. विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड येथील माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे गट शिवसेना प्रमुख अनिलदादा जगताप यांच्या कार्यालयामध्ये आहोत आणि आज खरोखर त्यांनी आज बीड जिल्ह्यामध्ये बीडमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आज पत्रकार परिषद घेतली तुम्ही, याचा संदर्भ आणि कशा पद्धतीने आपलं पुढील नियोजन आहे?
येणाऱ्या 1 तारखेला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या आशीर्वादानं आज बीड जिल्ह्यामध्ये नोकर भरती मेळावा आम्ही 1 तारखेला आयोजित केला आहे. त्याचं निमंत्रण देण्यासाठी, त्याचं आवाहन करण्यासाठी आज पत्रकार परिषद मी या ठिकाणी बोलवली होती. आणि महायुतीच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी या योजना ज्या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य कुटुंबाला आधार द्यायचा योजना ज्या घेतल्या त्यासुद्धा योजनाचं या ठिकाणी आम्ही सांगितल्या आणि ते योजना तळागाळापर्यंत सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचवायचं काम शिंदे साहेबांनी प्रत्येक जिल्हा प्रमुखाला महाराष्ट्रातल्या सांगितले. म्हणून आम्ही सर्वजण पदाधिकारी मिळून आम्ही त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवत आहोत. म्हणून आज या पत्रकार परिषद घेतली. त्या योजनेच्या संदर्भात असेल तर मुली जे आता पाठीमागं प्रकरण घडलं, अन्याय झाला मुलीवर, त्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी शाळेला पत्र आम्ही देतोय की ही घटना पुन्हा महाराष्ट्रात कुठं होऊ नये म्हणून शाळेतल्या शिक्षक असेल, शिक्षिका असतील, तिथले व्यवस्थापक असेल, त्यांनी दक्षता घ्यावा. काही अटी नियम आम्ही त्या ठिकाणी सांगितले. त्याच्या पलीकड तुमच्या पलीकड काही जर अडचण आली तर तुम्ही शिवसैनिक बाळासाहेबाचं शिवसैनिक, शिंदे साहेबाचं शिवसैनिक म्हणून आम्हाला कधी आवाज द्या, म्हणून आम्ही तुमच्यासाठी हजर आहे. आणि बाळासाहेबांचे विचार तळागाळात आम्ही पोहोचत असताना माता भगिनीचं पहिलं रक्षण करायचं हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतो.
आज तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. खरोखर म्हणजे नियोजन कसं राहणार आहे? सुवर्णसंधी युवकासाठी कशा पद्धतीने आपलं नियोजन राहणार आहे?
आता या नोकर भरती जी आम्ही आयोजित केली, मा वैष्णव पॅलेस MIDCमध्ये मंगल कार्यालयामध्ये आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी किमान 50 ते 70च्या मध्ये कंपन्या, 50च्या पुढंच प्लसच 50च्या कंपन्या त्या ठिकाणी बोलवलेल्या आहेत आणि त्या कंपन्यामधून कमीत कमी आपल्या बीड जिल्ह्यातील, बीड मतदारसंघातील जेवढे युवक आहेत, युवती आहेत, त्यांना ज्यांचं शिक्षण पूर्ण झाले, त्यांना नोकऱ्या नाहीत, त्यांना कुठंतरी आधार एक शिवसेनेचा च्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. म्हणून येणाऱ्या 1 तारखेला 10 एक हजार मुलं मुली त्या ठिकाणी येतील. त्यातील जेवढे येतील तेवढ्याला त्या ठिकाणी जे प्रमाणपत्र आम्ही ज्यावेळेस देणार आहे त्यावेळेस ते जागेवरच ऑर्डर त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे आणि ती ऑर्डर मिळाल्यानंतर त्यांना नोकरी जशी आपण नोकरी मिळते त्या पद्धतीने त्यांना ऑर्डर त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि 8वीपासून ते ग्रॅज्युएट ज्याचं शिक्षण पूर्ण झाले ते प्रत्येकाला 8वीपर्यंत जो शिकला त्यालासुद्धा त्या ठिकाणी नोकरी मिळेल अशी योजना आपण त्या ठिकाणी राबवली आहे. म्हणजे एक कुठंतरी एक बेकारीचा जे आज बीड जिल्ह्यामध्ये वावा चालू आहे किंवा पोरं शिकून घरी बसला आहेत, कामधंदे नाही आहेत, मग एक कुठंतरी आधार द्यायचं काम आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून शिंदे साहेबाच्या आशीर्वादाने आम्ही करतोय. आणि येणाऱ्या 1 तारखेला सगळ्या युवक असतील, युवती असतील, त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी हजर राहावं आणि आपल्या कुटुंबासाठी आपण त्या ठिकाणी येऊन हजर राहून कुठं ना कुठं आपल्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी कंपनीमध्ये जॉईन व्हायचं काम त्या ठिकाणी आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आणि ते नक्कीच त्या ठिकाणी किमान 10-15 हजार त्या ठिकाणी युवक युवती त्या ठिकाणी येतील. त्यातून जेवढे येतील तेवढ्याला द्यायचा प्रयत्न आमचा 100% राहणार आहे. कारण आमचा मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये किमान 20 ते 25 हजार बीड जिल्ह्यातील युवकांना आणि युवतींना काम मिळालं पाहिजे. हे ध्येय आणि हे मानस आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी ठेवलेलं आहे.
मला एक सांगा, ते जे विद्यार्थी येणार आहेत, युवक येणार आहेत, त्यांना कागदपत्राची अट कशी राहणार आहे? आपल्याकडून काही आहे का तसं नियोजन?
जे कंपनीला जे कागदपत्र लागतील त्याचे जे अटी नियम आहेत ते सगळे कागदपत्र आम्ही एक फॉर्म तयार केला, फेसबुकला टाकला, व्हॉट्सअपला टाकला, त्याची लिंक टाकली, तो <coughs> फॉर्म भरून द्यायचा. त्यामध्ये काय काय कागदपत्र लागणार आहे ते फॉर्म भरून आपल्याकडं ते यायच्या आधी ते फॉर्म आपल्याकडे जमा होणार आहे. मग त्यानंतर त्यात काय काय अटी आहेत ते सुद्धा त्या फॉर्ममध्ये आम्ही दिलेले आहेत. म्हणून सगळ्याला इथं येऊन द्यायची गरज नाही. मग फेसबुकच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, लिंकच्या माध्यमातून असेल, ते फॉर्म आमच्याकडे येणार आहे, त्याच्यावर पूर्ण अटी आम्ही दिलेल्या आहेत.
खरोखर आता दादाने सांगितलेलं आहे की या युवकासाठी एक आपण चांगली एक सुवर्ण संधी देतोय. बीड जिल्ह्यातील तरुण मित्रांना एक सुवर्ण संधी की त्यांना त्यांच्या पायावर, स्वतःच्या पायावर उभा राहून त्यांना एक नोकरी करण्याचा एक मानस आणि त्यांनी एक युवकासाठी संधी अनिलदादा जगताप यांनी आपल्या बीड जिल्ह्यातील युवकासाठी आणलेली आहे आणि खरोखर त्या संधीचं सोनं करावं अशी त्यांनी या प्रसंगी आशा व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, बीड.
हरिओम.